देवाने सृष्टीची रचना करत असता प्रकाश होवो असे का म्हटले? जीवित प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला सुरू करू वचनाला. निर्मितीच्या पहिल्या दिवशी देव म्हणाला, प्रकाश होवो. उत्पत्ती एक अध्याय तीन वचन मध्ये म्हणाला, आणि प्रकाश अंधारापेक्षा वेगळा दिसत होता. Let there be light हा वाक्यांश हा हिब्रू वाक्यांश येहीओरचा अनुवाद आहे, किंवा ज्याचे लॅटिनमध्ये फियाट लक्स म्हणून भाषांतर केले गेले आहे. शाब्दिक भाषांतर एक आज्ञा असेल, जसे की प्रकाश होवो. देव शून्यात बोलला आणि प्रकाशाला अस्तित्वात आणले. बायबल आपल्याला सांगते की देवाने फक्त आकाश आणि पृथ्वी आणि इतर सर्व गोष्टी अस्तित्वात आणल्या आहेत. उत्पत्ती एक अध्याय. एखाद्या कलाकाराचे व्यक्तिमत्व आणि वैयक्तिक गुण जसे कला किंवा संगीतातून व्यक्त होतात, त्याचप्रमाणे त्याचे व्यक्तिमत्व, शक्ती, सर्जनशीलता आणि सौंदर्य सृष्टीतून व्यक्त होते. प्रकाशाच्या अस्तित्वात येण्याची कल्पना प्रथम देवाच्या मनात अस्तित्वात होती, ज्याचा आकार प्रकाश होवो किंवा प्रकाश व्हा. देवाच्या आवाजाच्या सर्जनशील शक्तीच्या वास्तविकतेमध्ये आध्यात्मिक परिणाम आहेत, जे निर्मितीच्या स्वतःच्या पलीकडे जातात. बायबलमध्ये प्रकाशाचा वापर अनेकदा रूपक म्हणून केला जातो. प्रबोधन मानवी मनाला सत्यासह दैवी ज्ञानासाठी जागृत करणे, गोष्टी प्रकाशात आणण्याशी संबंधित आहे. आध्यात्मिक ज्ञान हा एक प्रकारचा निर्मिती आहे जो मानवी मनात होतो, कारण तो देव आहे ज्याने म्हटले की अंधारातून प्रकाश पडू दे, आणि येशू ख्रिस्ताच्या चेहऱ्यावर देवाच्या गौरवाच्या ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी आपल्या अंतःकरणात प्रकाश टाकला आहे. दोन करिंथ चार अध्याय सहा वचन. येशू स्वतः जगाचा प्रकाश आहे. योहान आठवा अध्याय बारा वचन. जेव्हा देवाने सृष्टीच्या वेळी म्हटले प्रकाश होवो आणि प्रकाश दिसू लागला, तेव्हा त्याने देवाची सर्जनशील शक्ती आणि पूर्ण नियंत्रण प्रदर्शित केले. सृष्टीच्या पहिल्या दिवशी देवाने निर्माण केलेला भौतिक प्रकाश हा खरा प्रकाश ख्रिस्तावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाच्या मनात तो काय करतो याचे एक अद्भुत चित्र आहे. पाप आणि मृत्यूच्या अंधारात चालण्याची गरज नाही. ख्रिस्तामध्ये आपण यापुढे अंधारात चालणार नाही, परंतु जीवनाचा प्रकाश प्राप्त होईल. योहान आठवा अध्याय बारा वचन. आमेन. शेवटपर्यंत वचन ऐकल्याबद्दल प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.